सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे जिल्ह्यातील मोहाडी नगर पोलिसांनी मद्य तस्करांच्या मुसक्या आवळत लळींग टोल नाक्याजवळ एक मोठी कारवाई केली आहे. मालेगावकडून धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या एका संशयास्पद ट्रकमधून तब्बल 1500 बॉक्स विदेशी दारूची तस्करी केले जात असताना पोलिसांनी त्याला रंगेहात पकडले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील आणि त्यांच्या पथकाने ही धाडसी कारवाई केली. या कारवाईत 92,16,000ची विदेशी दारू आणि 10 लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण 1,02,16,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी मध्य प्रदेशातील ट्रक चालकाला अटक करण्यात आली असून त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोहाडी पोलीस पथकाच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
काल दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी मोहाडी पोलीस स्टेशन येथे गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की मालेगावकडून धुळ्याकडे एक ट्रक येत आहे, ज्यामध्ये विदेशी मद्यसाठा आहे. या बातमीवरून आमच्या पोलीस स्टेशनचे PSI Nitin Karande, head constable Sachin Wahak, head constable Nilesh Patil, constable Chetan Jolekar यांनी सदर ट्रक ला थांबवून त्यातील मालाबाबत विचारपूस केली असता प्रथम त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. ड्रायव्हर आणि गाडीची पोलीस स्टेशन यांना आवारात आणून झडती घेता त्यामध्ये सुमारे 92,16,000 इतका मुद्देमाल विदेशी गोवा विस्की या नावाची विदेशी दारू मिळून आलेली आहे. तसंच 10 लाखाचा ट्रक हा मिळून आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी ड्रायव्हर मुकेश नत्तू प्रजापती, राहणार मध्य प्रदेश, यास ताब्यात घेतलेले आहे. गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास हा PSI Karande करत आहे. सदर गुन्ह्याची वाहतूक हा कुठून कुठपर्यंत होत होती आणि सदर माल कोणाचा आहे याबाबत तपास करत आहोत. धन्यवाद.